सकाळ सकाळचं वातावरण. आज 15 ऑगस्ट. रातकिड्यांची किरकिर आणि गावात दूरवरून स्पीकरने इथपर्यंत ऐकू येणारे भजन. चिमण्यांचा चिवचिवाट. अक्काची चालली झाडलोट सकाळ सकाळी. पिल्लं घरातून आत्ता बाहेर निघाली, टॉम आणि जेरी खाऊन पिऊन. आज बछड्या तर नाही, पण जेरी आणि टॉमचा फेरफटका इकडं झालेला आहे सर्व शेतामधून. इतक्या वेळ इथं तुषार सिंचन होतं, पण काय झालं की आपोआप बंद झालं. नाहीतर मस्त आता आम्हाला त्याचा हे घेता आलं असतं, एक थोडीशी क्लिप घेता आली असती. कांद्यांना लावलं होतं. आपली सोयाबीन. अजूनही वातावरण जसंच्या तसंच आहे. बहुतेक विश्राम पोझिशनमध्ये आहेत. एवढे एवढेशी सुद्धा हलत नाही आहे. जसे आहे, जसे आली आहे तसे ह्याच ह्याच अवस्थेत मला दिसू राहिलेले. मोराची केकावली. मक्याला मस्त तुरे आलेले, याचे तुरे आणि कवळे कवळे कणसं यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. हे आपलं नाही आहे, हे मोठ्या भावाचं आहे. पण मी कणीस पाहते याच्यासाठी की भाजून खायला मस्तपैकी होईल. हे बघा, हे नवीन रानफुलाचा प्रकार आहे. याचं नाव काय मी आता विसरले. बघा, मी मागं रानफुलांचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व नाव आहे. पण तुमच्याकडं काय म्हणतात हे जरूर कमेंट करा. आता सूर्य उगू राहिलेला आहे, त्याची चाहूल लागली आणि मस्तपैकी ढगात आता सोनेरी सोनेरी छटा दिसत आहे ढगाढगांच्या पुंजकात. काय करत होता तू? नाही आला, कंटाळला तू? जायचं घरी? अक्काने रांगोळी आज तीच ठेवलेली आहे. येंडू फुलांचा सडा मस्तपैकी झालेला आहे. यावेळेस जास्त फुलं दिसत नाही. पारिजातकाच्या फुलं आणि पानांमध्ये तिरंगाचा रंग दिसतो बघा. ही जी पोंगळी आहेत ना ती तांबडा, पांढरा आणि पानांचा हिरवा असे तीन रंग सामावलेले. कुठं घुसलास तू बछड्या? कधी पण बेडशीट अंथरायला लागली ना तसा घुसत असतो. आणि ही सवय लहानपणी अगदी सोनूला अशीच होती. <laughs> तरी बछड्या कधी कधी सोनूची अशी आठवण करून देतो. बछड्याची मस्ती असती का रे बछड्या? हा ना, बरोबर ना? हा की नाही? हा की नाही? हा की नाही बछडू? हा की नाही? ए हा की नाही? घरातली सर्व झाडलोट झाली आणि बाहेर आले मी. बाहेर अंगण वगैरे झाडलं आणि पाणी मिनी मारून आता रांगोळी काढायला लागली. स्वातंत्र्य दिनाची रांगोळी कोणती काढावी असा विचार चालू असताना मग आठवलं की चला फुलपाखराची रांगोळी काढूया आणि त्या पद्धतीने माझी रांगोळी चाललेली आहे. तर सुरुवातीला एकदा मी काढली, ती पुसून टाकली, पुन्हा मी दुसऱ्यांदा काढू राहिली, कारण खूप दिवसानंतर मी ही रांगोळी आता म्हणजे ही जी रांगोळी आहे ही काढत आहे. 5 ते 5 ही ठिपक्यांची रांगोळी. आता ही दोनदा काढल्यानंतर मला बराच वेळ लागलेला होता, कारण सोनूला पण आता बाहेर जायचं होतं. आदल्या दिवशी आला, बस बाहेरून जेवण करून आला, फक्त झोपण्यासाठी येतो तो. जेवण वगैरे तो बाहेरच करतो. चहा किंवा नाश्ता केला तर केला, नाही तर चहा घेऊन जातो तो. आजची एक सुट्टी, उद्याची एक सुट्टी आणि परवाची सुट्टी, असे 3 सुट्ट्या मिळून आता आहे. आणि मग मित्रांसोबत आता तो वेळ घालवान. तर म्हटलं आता इतका उशीर नको व्हायला. पण इकडं काय झालं, रांगोळीमध्येच माझी थोडी विसरली होती आणि मग त्यामुळे मला उशीर होत होता. पण आता बघा अगदी छान पद्धतीने ही रांगोळी जमली आणि व्यवस्थित काढली मी ही 5 ते 5 फुलपाखरांची रांगोळी. कशी वाटली जरूर कमेंट करा. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आज 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टला इतका प्रकर्षाने आठवण झाली ती साचीच्या शाळेची. नेहमीप्रमाणे आम्ही जायचो, झेंडावंदन करायचे, मुलांचे कार्यक्रम, साचीचं भाषण. आता साचीचं भाषण इथं आम्ही अगदी मिस करतोय, तिचे कार्यक्रमसुद्धा मिस करतोय. असं आता जिथं आहे तिथं तिथं सादरीकरण तर करणारच आहे. आणि आता तीच आठवण म्हणून आज काहीतरी बराचसा बेत करायचा चालू आहे. आज 15 ऑगस्टला काहीतरी गोडधोड करावा. आणि तसंही आता सोनू आहे म्हणून, सोनू तर काही इथं आता नाही, सोनू तर चाललं आहे पुन्हा मित्रासोबत फिरायला, त्याला जायचं आहे भंडारदरा बघायला. आता ते भंडारदरा बघायलाच चालले. पण तो पण तेव्हा लहानच होता, म्हणजे भंडारदऱ्याला असताना, भंडारदऱ्याला सोनू तोपर्यंत झालेला होता. जवळजवळ सोनू 1.5 वर्षाचा होईपर्यंत आम्ही तिथं भंडारदऱ्याला राहिलेलो आहे. आणि वडिलांची तेव्हा रिटायर झाले आणि मग नंतर आम्ही संगमनेरला आलो. तर सोनूला तर काही आठवत नाही आहे तेव्हाचं, पण मग मी त्याला काय करायची, रोज संध्याकाळी घेऊन धरणावर अशी तिथं जलाशय दाखवायला जायची, होडी वगैरे दाखवायला जायची, सूर्य बुडताना दाखवायला जायची, सूर्य उगवताना तर अर्थात काही सकाळ सकाळी व्हायचं नाही जाणं, पण संध्याकाळी आम्ही घेऊन जायचं, मी घेऊन जायची, मी एकटीच घेऊन जायची त्याला फिरायला. आणि मस्त त्याला हे दाखव ते दाखव असं हे निसर्गाचं सगळं वातावरण मी दाखवायची त्याला. तर असं. आणि त्याला पण म्हणजे तेव्हापासून म्हणजे ते भंडारदरा भंडारदरा म्हणलं का त्याला ते खूप हे वाटतं की आपलं म्हणजे जन्म जसं झाला आहे, म्हणजे जन्म त्याचा जरी इकडं दुसरीकडं जरी झाला असला, म्हणजे त्याचं ते बरंचसं तिथं जीवन म्हणजे सुरुवात झालेली, पाची पूजणं, त्याच्यानंतर पहिला वाढदिवस, भंडारदराविषयी आकर्षण तर वाटतंच. आणि त्यालाच नाही, आम्हालासुद्धा आकर्षण आहे, कारण आमचं बालपण तिथपर्यंत तिथं पूर्ण गेलेलं आहे. आणि आता पहिल्यासारखं एवढं राहिलेलं नाही. तेव्हा खूप असं छान हिरवंगार. बरेच दिवस झाले आम्ही काय आता मी जसं आम्ही रिटायर, जसं वडील रिटायर झाले तसं काही गेलेलोच नाही भंडारदऱ्याला. मी नाही गेलेली, <laughs> बाकीचे सगळे गेलेले. तर चला आता मी चहा ठेवते. चला, काकांनी कालच किराणा, म्हणजे काल आहे ना किराणा भरून आणला आणि त्याच्यामध्ये ना का मस्तपैकी मी कप पण सांगितले होते. तर हे कपाचं आज उद्घाटन होणार आहे 15 ऑगस्ट निमित्त. असंच काहीतरी विशेष दिवसाचं विशेष महत्त्व म्हणून मग मी याचं उद्घाटन करते.
हे बंद कर.
जास्त कप नाही काढत, कारण आहे ना, काय होतं ते भांड्यामध्ये ना, असं नाही की ते हातातून निसटले जातात किंवा कुठं ठेवताना निसटले जातात, असं नाही. ही भांड्याची जी चाळणी आहेत ना, त्याचे तारी एक दोन गेलेले आहे. त्यांना काय होतं, ती चाळणच, ते चाळणीतून गळतात आणि फुटले जातात. असेच माझे कप गेले. आईने मला छानपैकी कप दिले होते, लय भारी दिले होते, पण ते कप गेले. आता 15 ऑगस्ट निमित्त म्हटलं चला काहीतरी विशेष दिवसाचं विशेष महत्त्व. 15 ऑगस्टचा विशेष दिवस आपला हा स्वातंत्र्य दिनाचा. तर चला काढूया.
चला सोनू या कपात चहा घेतोय आता. अरे दात घासून. उद्या सप्त्याची सांगता आहे, म्हणजे काल्याचं कीर्तन आहे आणि उद्या यात्रा पण आहे. उद्या यात्रेनिमित्त भरपूर खरेदी होणार आहे. बघू आता साचीला काय घ्यायचं, शौर्याला काय घ्यायचं आणि मला कोणकोणते कानातले भेटतात. सोनू, उद्या तू यात्रेला नाही राहणार? यावेळेस सोनू खूप फिरू राहिलाय, नाही तेव्हा ना घरात राहतो. तू आज तुझ्या आजी आजोबांकडेच राहणार का? तसंच तिकडं भंडारदरा येऊन तसंच जाणार आहे ना, तिथंच राहणार आहे. व्यवस्थित जा रे, तिकडं लय कठाड्यावर जाऊ नको, चढायचा नाही इकडं तिकडं. पाणी सोडतील बरं का सोनू, या आज 15 ऑगस्टला सोडतात बरं का सोनू, लक्ष दे, नाही तर कुठंही बसाल, कळायचं नाही काही. जरा लांबूनच बघा, मग कोणतीही गंमत दुरून डोंगर साजरे. चल, मी म्हटलं आता सोनू आला, सोनू साची शौर्यासाठी काहीतरी गोड धोड करावा. तू तर नुसतं खायलाही राहत नाही. हां सोनू, ही रांगोळी कशी काढली? अच्छा, आता नवीन कपाचं उद्घाटन. चालेल.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
15 ऑगस्ट म्हणून काहीतरी गोड पदार्थ म्हणून मी काय केलं की घरात एवढं दूध नव्हतं, म्हटलं तर ते दुधानेच मळायचं आहे. तर काकांनी दूध घेऊन आले एक पिशवी आणि मी आता इथं तापून घेते या दुधाला. असं काही नाही, पाण्याने सुद्धा आहे ना मळलं जातं छानपैकी, पण तरी पण मग जी टेस्ट पाहिजे ना ती दुधातून मळले ना तर खूप छान लागते. आणि म्हणूनच म्हटलं की एक पिशवी दुधाची घेऊन या. मग आता हे दूध गरम झालं का मग मी आता सुरुवात. नळाला पाणी आलं का नाही बघायला गेले आणि दूध बरंचसं उतू गेलं. आता हे बरंच पुसून काढून घेतलं आहे मी, सगळं स्वच्छ केलं आहे आणि बरंच कमी झालं आहे ते दूध. शेवटी बछड्याला उभं केलं, म्हटलं हे सर्व पिऊन घे. त्याची झाली मज्जा. आता मी बनवत आहे गुलाबजामुन. आणि मागच्या वेळेस आहे ना वेगळं आणलं होतं, या नाही मागच्या वेळेस हे गिटचेच होते. त्याच्या मागच्या वेळेस दरवेळेस वेगवेगळं असतं, कधी कधी हे जसं भेटेल दुकानात जसं मिळतं तसं त्या पद्धतीने. आता हे दोन्ही पण करणार आहे आणि शौर्य आणि सचीला पण द्यायचे आहे मला. तर पहिल्यांदा काय करते, हे जे एक एक आहे म्हणून घेते. तसं तर पाण्याने सुद्धा येतं बरं का मळता, पण कसं आहे हे याने चवदार पण होतात. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस हे गोल गोल गोळे बनवले जातात ना त्यावेळेस ते सॉफ्ट होतात. पाहून पाहून टाकायचं आहे. परवाच्या दिवशी आम्ही व्हिडिओ कॉल केला होता सचीला, तर सचीला म्हटलं अगं मला तुझी आठवण आली, म्हटलं गुलाबजाम करायचे होते, म्हटलं सची असते तर गुलाबजाम केले असते. सची म्हणती ऐ गो आता. <laughs> म्हटलं तर चला सचीला आता हे मळून झालं आहे, दुसरं मळून घेते लगेच. मग तूप तळ हातावर चोळून मग गोळे बनवणार आहे. तर छान होतात ते गोळे, काही गरज नाही आहे तूप टाकायची. तर असा पटापटा मी आता हे सर्व गोळे बनवून घेते. किती होतात आणि खूप मोठे काही कामाचे, जेवढं त्यांचे चंबू <laughs> जेवढं त्यांचं तोंड उघडेल तेवढंच ते खातील. लाईट गेली आणि इतकं गरम होते ना, घामाच्या धारा पण, आणि शिवाय इतकं आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळे जास्तच गरम होऊन राहिलेलं आहे. आता असं वाटू राहिलं हे मी बाहेर जा आणि याचे गोळे बनवून आणा, कारण गरमच खूप होऊ राहिले. हे दोन्ही खिडक्या उघडे, दार उघडे, तिकडचे सुद्धा खिडक्या उघडे, तरी पण गरम होत आहे मला. आता एवढे गुलाबजाम झाले आणि कालच मी काय आणलं, ही बरणी किराणामध्ये सांगितली होती. काही गोडधोड करायचं म्हणजे निमित्त साधतं ते दिवसांचं, जे काहीतरी विशेष दिवस, आणि म्हणूनच इंडिपेंडन्स डे म्हणून मी स्पेशल बनवले आहे गुलाबजामुन. साची इथं राहायची तर त्यावेळेस दर महिन्याला तरी गुलाबजाम व्हायचे, पण आता
कोण एवढा आवडीने खातं? मी 3 ग्लास पाण्याला 3 ग्लास साखर घेतलेली आणि पातेल्यामध्ये म्हटलं, विचार केला की आता एवढ्या पातेल्यामध्ये आपण पाक बनवूया आणि कमी पडला तर पुन्हा बनवता येईल. कसं आहे, आता हे एवढे गुलाबजामे जवळजवळ 80च्या वर झालेले आणि हे कढईतलं तेल मी असंच ठेवलं होतं आणि ते पण तळूनसुद्धा निघाले आणि म्हणजे कढई खाली घेतली होती. तर आता हे एवढं तूप राहिलेलं, तर हे तुपाचं करायचं काय? पण आता हे तूप आहे मी एका वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवते, कारण कसं आहे, खरकटं नको व्हायला आणि पुन्हा कशाला तरी गोडधोड्यालाच वापरता येईल. आणि त्यासाठी आता मी कालच सांगितलं होतं वेलची वगैरे आणायला, मग पाकीट घेऊन आले आणि आता ती वेलची बरीचशी फोडली आणि बारीक करून याच्यात टाकली.
चला, आता याला उकळी आलेली आहे. अजून मी 2-5 मिनटं ठेवते ही. आता हा डबा घेतला मी गुलाबजाम ठेवायला.
हा पाक पुन्हा जर कमी झाला ना तर पुन्हा आता पाक करावा लागेल. चला, आता बाकीचे सगळे भांडे वगैरे घासून घेते, चहा करते, कारण आता आहे ना,
करता करता मला 3 तास कधी गेले कळाले नाही, कारण 2 पाकिटामधले ते नीट ते स्मूथ झाले नाही तर डबल मला ते करावं लागत होतं. आणि असं मध्ये पण पाणी आलं. सकाळी काकांनी काही पाणी सोडलं नाही, टाकी राहिली भरायची. चला मग, तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.